आहेत, त्यांचं स्वागत करण्याची विनंती संजीवजी जगताप यांना करते. आशिषजी जयस्वाल, राज्यमंत्री, वित्त नियोजन, कृषी मदत, पुनर्वसन, विधी न्याय, कामगार, महाराष्ट्र राज्य. संजीवजी जयस्वाल, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर. माननीय कृष्णाजी खोपडे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत संजीवजी जगताप यांनी करावं अशी विनंती करते. संदीपजी जोशी यांचंही स्वागत बोरकर साहेबांनी करावं अशी विनंती करते. आणि माननीय दयाशंकरजी तिवारी यांचं स्वागत संजीवजी जगताप यांनी करावं अशी विनंती. माजी खासदार डॉक्टर विकासजी महात्मे उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत करावं अशी विनंती. आणि मंचावर उपस्थित असलेल्या सगळ्या सन्माननीय आमदार, खासदार आणि माजी खासदार, माजी आमदार यांचं स्वागत संजीवजी जगताप, उमेर इनामदार आणि बोरकर साहेबांनी करावं अशी विनंती करते. आणि आजच्या कार्यक्रमाला आपण पुढे नेणार आहोत. या संपूर्ण उपक्रमामध्ये अनेकांचं योगदान आहे. आजच्या कार्यक्रमामध्ये विशेषत्वानं उपस्थित असलेल्या माननीय श्री shrikant jichkar यांच्या आई इथे उपस्थित आहेत, सुलोचनाताई, त्यांचं टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया. आणि त्यांच्या सुविद्य पत्नी श्रीमती राजश्री जिचकार यांना सन्मानपूर्वक आम्ही मंचावर आमंत्रित करतो. राजश्री जिचकार यांनी कृपया मंचावर यावं अशी विनंती आहे आणि त्यांनी स्थान ग्रहण करावं अशी विनंती आहे. आणि आई सुलोचनाताई या या आज या ठिकाणी विशेषत्वानं उपस्थित आहेत, त्या व्हीलचेअरवर आहेत, समोर आहेत आणि मान्यवरांच्या शुभ हस्ते त्यांचं सत्कार आणि सन्मान करण्यात येतोय. या संपूर्ण परिसराला ज्यांच्यामुळे महत्त्व प्राप्त झालं ते माननीय श्रीकांतजी जिचकार. अनेक कारणासाठी आपलं Nagpur प्रसिद्ध आहे, अनेक व्यक्तींमुळे प्रसिद्ध आहे, त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं नाव, प्रतिभावान असं नाव डॉक्टर shrikant jichkar, विद्वान राजनेता म्हणून त्यांची ओळख आहे. देशातील सर्वात सुशिक्षित व्यक्ती म्हणून त्यांची ओळख आहे. वीस वीस विषयांमध्ये पदवी प्राप्त असलेले डॉक्टर shrikant jichkar Nagpur चंच नव्हे तर भारताचं भूषण आहे. महाराष्ट्राच्या शक्तिशाली मंत्र्यांमध्ये त्यांचा समावेश होता आणि अर्थातच आज या संपूर्ण कार्यक्रमामध्ये डॉक्टर shrikant jichkar यांची आठवण होणं खूप महत्त्वाचं आहे. आणि शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी असं म्हणत त्यांच्या आईंचा आज विशेष सत्कार या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात येतोय. आपण एकदा जोरदार टाळ्या माननीय श्रीकांतजी जिचकार यांच्या.
भारताची प्रतिमा अर्थातच परदेशामध्ये सुद्धा उंचावली आणि त्यातून Nagpur चं नाव सुद्धा अतिशय उंचावर गेलेलं आहे. डॉक्टर shrikant jichkar यांना आम्ही विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांचं नाव असंच आपल्या सगळ्यांच्या मनावर कोरलं राहील याची आम्हाला खात्री आहे. त्यांच्या आईचा सुद्धा आम्ही मनापासून सन्मान आणि सत्कार करतो. मान्यवरांना विनंती, कृपया आपण स्थानापन्न व्हावं. या परिसरामध्ये राहणाऱ्या व्यक्तींना सुद्धा माननीय गडकरी साहेबांचा, माननीय देवेंद्रजींचा आणि माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे यांचा सन्मान करायचा आहे. मी मंचावर आमंत्रित करते Randhir Suchitra Nashine, Priyadarshini colony, doctor Deepti Andhare, Damodar society, Shrirang Ghatate, Ghatate layout. आपण तत्पूर्वी आपण माननीय राजश्री जिचकार यांचा सत्कार करतोय, सन्मान करतोय. टाळ्यांच्या गजरात त्यांचा सत्कार करूया. shrikant jichkar यांच्या सुविद्य पत्नी, राजकारण, समाजकारण या सगळ्याच क्षेत्रात आणि शैक्षणिक क्षेत्रात अतिशय महत्त्वाचं असं नाव राजश्रीताई जिचकार यांचं स्वागत. यानंतर स्थानिक लोकांच्या वतीनं मान्यवरांचा सन्मान. Randhir Suchitra Nashine, Priyadarshini colony, doctor Deepti Andhare, Damodar society, Shrirang Ghatate, Ghatate layout, Raj Khare, आमदार निवास आणि राहुल मेंढे, रविनगर या सगळ्यांच्या वतीनं मान्यवरांचा सत्कार. या सगळ्या नेत्यांसाठी एक भला मोठा हार त्यांनी आणलेला आहे. जोरदार टाळ्या आपल्या सगळ्यांच्या वतीनं हा हार आहे, त्यामुळे आपण सगळे टाळ्या वाजवून या सत्कारामध्ये सहभागी होऊया. केंद्रीय मंत्री माननीय नामदार Nitin Gadkari, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय नामदार श्री devendra fadnavis, माननीय chandrashekhar bawankule, माननीय आशिषजी जयस्वाल आणि सगळ्यांचा आम्ही मनापासून स्वागत आणि सन्मान करतो. आपल्या सगळ्यांना विनंती आहे, कृपया आपण स्थानापन्न व्हावं आणि खुर्च्यांवर आपलं स्थान ग्रहण करावं.
यानंतर कार्यक्रमाला आपण पुढे नेणार आहोत. मी विनंती करते Shri Santosh Shelar, Chief Engineer, National Highway, P W D, Navi Mumbai यांना त्यांनी कृपया स्वागतपर भाषण करावं.
सुस्वागतम. रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्रालय, भारत सरकार आणि सार्वजनिक बांधकाम विभाग, महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने उद्घाटन होत असलेल्या Nagpur अमरावती राष्ट्रीय महामार्ग त्रेपन्न वरील बोले पेट्रोल पंप ते Nagpur विद्यापीठ दरम्यानच्या चार पदरी उड्डाणपुलाच्या कार्यक्रमास उपस्थित सर्वांचं सहर्ष स्वागत. ज्यांच्या प्रेरणेतून सदरचा उड्डाणपूल पूर्णत्वास गेला ते Nagpur चे सुपुत्र, महाराष्ट्र राज्याचे लाडके आणि कार्यक्षम मुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्यांनी त्यांच्या व्यस्त कार्यक्रमातून या उद्घाटन कार्यक्रमास वेळ दिला. आदरणीय साहेबांचं सहर्ष स्वागत. ज्यांच्या आशीर्वादानं, प्रयत्नानं, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि ज्यांच्या शुभ हस्ते सदरच्या उड्डाणपुलाचं उद्घाटन होत आहे ते Nagpur चे सुपुत्र, भारत सरकारचे केंद्रीय रस्ते व वाहतूक मंत्री आदरणीय श्री नितीनजी गडकरी साहेब यांनी आपल्या व्यस्त अशा कार्यक्रमातून या कामास, कामाच्या उद्घाटनास व मार्गदर्शन करण्यास वेळ दिला. आदरणीय साहेबांचं देखील सहर्ष स्वागत. Nagpur जिल्ह्याचे सुपुत्र, महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री तथा Nagpur जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांचं देखील स्वागत. तसेच महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री आदरणीय ॲडव्होकेट आशिषजी जयस्वाल साहेब यांचं देखील सहर्ष स्वागत. सर्व लोकसभा, राज्यसभा सदस्य तसेच विधानसभा, विधान परिषद सदस्य यांचं देखील सहर्ष स्वागत. केंद्र शासनाचे, राज्य शासनाचे सर्व अधिकारी यांचं देखील स्वागत. Nagpur शहरातील Nagpur अमरावती राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वरील आर टी ओ चौकात पूर्वी वाहतुकीची कोंडी होत असे. या चौकात बोले पेट्रोल पंप ते Nagpur विद्यापीठ या दरम्यान दोन पॉईंट पंच्याऐंशी किलोमीटर लांबीच्या चौपदरी उड्डाणपूल व त्या बाजूच्या चौपदरी सेवा रस्ते या एकशे एक्क्याण्णव कोटी रकमेच्या प्रकल्पाचं उद्घाटन आज आदरणीय साहेबांच्या शुभ हस्ते पार पडतंय. आज नागपूरकरांसाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे. या उड्डाणपुलाच्या मंजुरी दरम्यान व बांधकामादरम्यान आदरणीय गडकरी साहेबांनी अनेकदा आढावा घेतला, मार्गदर्शन केलं, त्यामुळे हा महत्वाकांक्षी असा मोठा प्रकल्प पूर्ण झाला. या उड्डाणपुलामुळे चार महत्त्वाचे चौक जसं लॉ कॉलेज चौक, रविनगर चौक, भारतनगर चौक, फुटाळा तलाव चौक तसेच इतर बारा ठिकाणी होणारी वाहतूक कोंडी संपेल व यामुळे वाहतुकीची साधारण तीस मिनिटं वाचतील. या प्रकल्पातील भाग असणारा यापूर्वी दोन.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा.